नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर 28 एप्रिलपासून kon hotis Tu Kay Zalis tu ही नवी मालिका सुरू झाली आहे. दरम्यान या मालिकेचे काही भाग पाहून आता प्रेक्षकांनी या मालिकेच्या निर्मात्यांकडे हात जोडून एक मोठी विनंती केली आहे. या नव्या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की जत्रेतील एका स्टॉलवर एक बाई तिच्या मुलाला सांभाळत काम करत असते, तेव्हा तिचा नवरा ही बायकांचीच कामे आहेत असं म्हणून तिला बडबडतो. तेव्हा कावेरी ते ऐकते आणि त्या बाईच्या मदतीला जाते आणि तिच्या नवऱ्याला सडेतोड उत्तरही देते. लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या पुरुषांना, जर कामं बायकांची आहेत तर पुरुषांनी फक्त गल्ल्यावर बसून राहिलं पाहिजे का, असं ती त्याला विचारते. आजची स्त्री ही पुरुषांपेक्षा 2 पावले पुढे आहे असंही ती पुढे म्हणते. तेव्हा सुलक्षणा कावेरीचं हे सगळं बोलणं ऐकते आणि ही मुलगी ज्या घरात जाईल त्या घराचं वाटोळं करून ठेवेल असंही म्हणते. त्यामुळे मालिकेच्या सुरुवातीला सुलक्षणा आणि कावेरीमध्ये वाद दाखवण्यात आल्याने मालिकेचा हा प्रोमो पाहून काही प्रेक्षक आता विनंती करताना दिसत आहेत की पुन्हा पुन्हा तेच दाखवू नका, निदान या मालिकेत तरी सासू सुनेची भांडणं नको. सुरुवातीला सर्व मालिकांमध्ये मुख्य नायिका या एकदम डॅशिंग दाखवतात आणि नंतर याच नायिका बिचारी अत्याचार सहन करणाऱ्या दाखवतात. त्यामुळे या मालिकेत तरी जास्तीत जास्त सकारात्मक गोष्टी दाखवण्याची मागणी प्रेक्षकांनी केली आहे. तर तुम्हाला ही नवी मालिका आवडली का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.